आज आपण चविष्ट असा मटण खिमा पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतले कांदा, कोथिंबीर, मीठ, हळद आणि khima जो धुवून ठेवला आहे. सर्वप्रथम आपण पातेल्यामध्ये तेल ओतणार आहोत. तेल तापलं की त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा व्यवस्थित पचवून झाला की त्यामध्ये जो आपण धुवून घेतला आहे तो khima टाकणार आहोत. khima टाकून व्यवस्थित हलवून झालं की आपण जे गरम पाणी करून ठेवलं आहे ते पाणी त्यामध्ये ओतणार आहोत. गरम पाण्याने भाजीला चव पण छान येते आणि भाजी लवकर शिजते. बघू शकता आपण गरम पाणी ओतल्यामुळं लगेच उकळी आली. त्यानंतर आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. हलवून तेल ओतणार आहोत. तेल ओतल्यानंतर त्यामध्ये वाटण टाकणार आहोत. वाटण व्यवस्थित परतून झालं की काळा मसाला आणि लाल तिखट टाकणार आहोत. बघू शकता आपण व्यवस्थित कसं त्याला कडेनी तेल सुटलं आहे. व्यवस्थित मंद गॅसवर आपण हे सर्व भाजून घ्यायचं आहे आणि कमी तेलाचा वापर, आणि तरीही चविष्ट भाजी तयार होते. हे व्यवस्थित हलवून झालं की आपण जो शिजवून घेतला आहे तो khima त्यामध्ये ओतणार आहोत. khima ओतला की व्यवस्थित खालीवर करून मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. बघा, शिजवून तयार झालेला khima तयार आहे. बघू शकता किती सुंदर असा khima तयार झाला. धन्यवाद.